माझं डोकं फिरवू नका आमदार राजेंद्र राऊत मनोज जरांगेवर कडाडले ऑन मनोज जरांगे पाटील नेमकं कोणाला शिव्या देत आहात तुम्ही काय चाललंय नीट विषय तरी समजून घ्या ज्या मराठा समाजानं तुमचा मान सन्मान केला आदर केला मराठ्यांचे आमदार आजी माजी मंत्री उगाच कोणत्या वाट्याला जायचे म्हणून बिचारे गप्प बसतायत तुमच्या शिवा खात माझ्या आतड्याला इन्फेक्शन झाल्यामुळे मी आपल्याला चार ते पाच दिवस लेट भेटायला आलो तेव्हा आपली भाषा बोलण्याची योग्य होती का हा संस्कृतपणा झाला का हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आरक्षणाची गरज माझी बायको आणि आईबापालाही माहीत आहे मात्र माझी बायको आणि आईबापाला तुम्हाला काही बोललंय का बार्शी तालुक्यातील मराठ्यांची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतील तर तुमच्या नाकाला झोंबला असेल आणि माझ्या कुटुंबांपर्यंत तुम्ही जात असाल दादा मी ही छत्रपती शिवरायांचा मावळा आहे माझ्या घराण्यानंही छत्रपतींच्या गादीसाठी रक्त सांडलंय या तालुक्यात मराठा समाजासाठी मी पण रक्त सांडलय आणि जेलमध्ये गेलोय ते पण बघा आपणाला एवढी खुमखुमी जर असेल तर दादा राजा राऊतांच्या दारात सभा घेण्याची तुम्ही मराठा समाजासाठी प्रामाणिकपणे कोणाला मॅनेज न होता एका टार्गेट करून फडणवीस नव्हे तर महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा आहे महायुती सरकारला पाडून महाविकास आघाडीचे सरकार आणायचं हे पाप जर तुमच्या मनामध्ये असेल तर लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीला झुप्त माप दिलंय त्यांच्याकडून लिहून घ्या मी देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा कसे लिहून देत नाहीत ते मी बघतो ती माझी जबाबदारी आहे जर या तिन्ही नेत्यांनी लिहून नाही दिलं तर आमदार राजेंद्र राऊतांचा राजकीय संन्यास जाहीर करतो जर या तिन्ही नेत्यांकडून लिहून नाही आणलं तर राजन राऊत छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करू भले ही दहा वीस एकर जमीन आणि स्टेट गेली तरी चालेल तुम्ही प्रामाणिक भूमिका घ्या माझ्या घरी चहा पाण्याला या भोसले चौकातून घरापर्यंत फुल अंतरतो आणि पेड्याचा घास भरतो तुम्ही फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा मात्र जर या मराठ्याच्या छाव्याला आणि छत्रपतीच्या मावळ्याला डिवचण्याचा प्रयत्न केला खंडोजी खोपडेच्या भूमिकेत तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल महाराष्ट्रात इतिहास नोंद करेल माझं डोकं फिरवू नका तुम्ही मी ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करेन त्या दिवशी पांडे चौकात फाशी घेईन जरांगे फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात या पेडा भरवेन मात्र खंडोजी खोपडेचा रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावी लागेल हे राजा राऊतांचं चॅलेंज आहे कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता मात्र हा पट्ट्या राजा राऊत छाती बडवत किती तुकडे व्हायचेत आणि किती तुकडे करायला लावायचे आहेत याचं भान मला पण राहणार नाही सभा उधळणं माझं काम नाही इमानदारीनं बार्शीत या पन्नास लाख रुपये खर्चून पांडे चौका तुमची घेण्याची जबाबदारी माझी आहे बार्शीतल्या बाया माणसांसहित सभेला आणण्याची जबाबदारी माझी असेल सभेची तारीख सांगा सभेत खडा सुद्धा पडणार नाही संरक्षण देण्याची ही या छत्रपतीच्या छाव्याची जबाबदारी इथून पुढे तुम्ही उत्तर द्यायचं मग माझी दहा ते वीस हजारांची सभा तुम्ही हायत आणि मी हाय जमली जाता नेमकं कुणाला शिव्या देत आहे तुम्ही काय चाललंय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसत्यात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आकड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला आम्हाला बसला काय भाषा काय पद्धत आहे का शिकवायची झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणजे माझं गावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला विचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या आई काय तुम्हाला काय आईबाई का मी तरी काय बोलतोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता या गावच्या सभेमध्ये हे त्या मा राजा राऊत राजेंद्रराव दाराचा काय का सभा दादा मी पण छत्रपतीचा मावळ आहे माझ्या पण या हिंदी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा टार्गेट करून एकाला म्हणजे ती म्हणत नाही सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठाचे आहेत फडणवीस साहेब पण त्याला असू द्या अजितदादा पण मराठेचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार सा आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं या प्रश्नाची जर उत्तर या महागाव विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण घेतनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ अजितदादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही राजकीय संन्यास राजा मोरोचा झेड आपला राजकारणाचा संबंध नाही जर नाही लिहून घेतला तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं भले दहावीस एकर जमीन राहिली तरी चालेल आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिऊ आणि तुम्ही प्रमाणिक भूमिका घ्या तुम्हाला मी भोसलेचा फुला हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो होतो गे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजीभाऊ रो मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठाचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदाराकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बारशी नाशिक पत्रकार परिषद घेतो राजेंद्र राऊत राऊत घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो दादा हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांगणार घर नाही आणि खंडोजी खोपड्याच्या इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं टोक फिटाला तुम्ही हात थास विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन मी जर ज्या दिवशी गद्दारी कराल त्या दिवशी चौकामध्ये फशी घेल अशा पद्धतीने माया दारा द्यायचं आणखीन पण पेळा भरवेल खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागाल की राजा भाऊराव चॅलेंज आहे कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा राऊत शहान

त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही छाव्याची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनं ही उत्तर दादा आणि पुढे तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहावीस हजाराची सव तुम्ही हाय तरी मी आहे जमली जाता